Kartiki यात्रा कालावधीत स्वच्छतेला आणि भाविकांच्या सुलभ दर्शनाला प्राधान्य द्या, अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केल्यात. कार्तिकी शुद्ध एकादशी सोहळा दोन नोव्हेंबर रोजी असून या यात्रा सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी राज्याच्या विविध जिल्ह्यातून तसंच परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. या यात्रा कालावधीत प्रशासनानं स्वच्छतेला प्राधान्य द्यावं, तसंच मंदिर समितीनं भाविकांना आवश्यक सुविधांबरोबरच सुलभ आणि सुखकर दर्शन देण्याचं नियोजन करावं, अशा सूचना राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. कार्तिकी यात्रा नियोजनाबाबत केबीपी कॉलेज महाविद्यालय येथील सभागृहात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीस शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार सिद्धाराम मेत्रे, अप्पर जिल्हाधिकारी गणेश निराळी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे, प्रांताधिकारी सचिन इतापे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी महेश रोकडे, एस टी महामंडळाचे प्रादेशिक व्यवस्थापक श्रीमती अमृता ताम्हणकर, विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, मंदिर समिती सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, हरिभक्तीपरायण राणा महाराज वास्कर तसंच संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. कार्तिकी एकादशी सोहळ्यानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणाऱ्या शासकीय पूजेच्या वेळी ज्याप्रमाणे दर्शन रांगेतील भाविकांना सपत्नीक पूजेचा मान दिला जातो, त्याचप्रमाणे राज्यातील जिल्हा परिषद शाळेतील दोन विद्यार्थ्यांनाही शासकीय महापूजेच्या वेळी मान मिळावा, असं शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी यावेळी सांगितलं.